वेळ आहे मला वेळ आहे.
बघा.
आपलं कॉलेजचं?
नाही, नगरपालिकेचं.
नाही, नगरपालिका.
नगरपालिकेचं.
कॉलेजचं वेगळं आहे.
नगरपालिकेचं आहे. हे फुल एट ट्रॅक त्याच्यावरती बसू शकतो. एट ट्रॅक फुल स्टेडियम. दोन्हीकडे ओपन सिटिंग आहे. तिथं साईडला लॉन सिटिंग केलेलं आहे चारी कोपऱ्याला. पाठीमागच्या बाजूला तालुका क्रीडा संकुल आहे. त्याच्या पाठीमागच्या बाजूला दिसतंय. तिथे इंडोर स्टेडियम
आहे
करायचं करायचं.
करायचं.
म्हणजे हा नकाशा आहे. आपण एक्झॅक्टली असं उभं राहिलो.
हे तालुका क्रीडा.
हे तालुका क्रीडा संकुल आहे. हे इंडोर स्टेडियम केलेलं आहे. ह्याच्यामध्ये बॅडमिंटन, तीन बॅडमिंटन कोर्ट्स केलेले आहेत, चार स्क्वॉश कोर्ट्स केलेले आहेत. हे कॅन्टीन आणि हे जिम.
केले दोन दोन कबड्डी, दोन खो खो,
इथं दोन कबड्डी, दोन खो खो आणि व्हॉलीबॉल आणि हा ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल.
एक व्हॉलीबॉल.
अशी पाठीमागच्या बाजूला जागा आहे. अशी संपूर्ण ह्याची कॉस्ट आहे. ह्याची कॉस्ट साधारणतः 15 कोटी रुपये येते आणि ऑलिम्पिक स्विमिंग पूलची 10 कोटी, 10 कोटी रफली अशी.
15. त्याचे 100, त्याचे 10 कोटी, टोटल 25.
तर ह्याला स्टेटने फंड दिले
मला 3.5 कोटी रुपये आपण जमा झाले.
आता जमा झाले आहेत 14 कोटी रुपये मान्यता दिली आहे. त्याला फक्त आपल्याला 10 कोटी अजून लागणार.
असं सध्या हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आणि हे नगरपालिकेचं जे आहे खेलो इंडियाचं, हे असं आहे. आपण आता सध्या हे स्टेडियम, त्या दोन गॅलरीज आणि ह्याला आपल्याला जर डेव्हलप करायचं असेल तर सिंथेटिक ॲथलेटिक ट्रॅकला खेलो इंडियामधनं 9 कोटी रुपये लागतील.
खेलो इंडिया.
सिंथेटिक बास्केटबॉलचे जे दोन कोर्ट आहेत त्याला साधारण 50 लाख रुपये. ग्राउंड ड्रेनेज इथलं जे आहे, ड्रेनेज सगळ्या सिस्टम्सला 1 कोटी रुपये. लाईट इथं जे लाईट्स आहेत त्याला, हां. आणि पार्किंग फॅसिलिटी जर आपण तिथं कॉन्क्रीटची केली तर त्याला एक साधारण 1 कोटी रुपये. असे रफली हे एस्टिमेट आहे.
ठीक आहे, माझ्याकडे देऊन देणार आणि इथे कोचेस वगैरे आहे का मग?
नाही.
एक
आमच्याकडे बास्केटबॉल, कुस्ती, आर्चरी हे गेम
आपल्याकडे परत ऑफिशियली येईलच.
आणि क्रिकेटचं एक प्रायव्हेट कोच चांगला आहे.
सर. क्रिकेटला युथ मिनिस्ट्री, स्पोर्ट्स मिनिस्ट्री देत नाही, त्याला BCCI देणार.
हे सगळं नगरपालिकेत.
नगरपालिका. पूर्वी ग्रामपंचायतने बांधलं, आता नगरपालिका झाली, त्यामुळे नगरपालिका हँडओव्हर.
शहरातले बहुतांश पब्लिक इथं संध्याकाळी वॉकिंगला, सगळे गेम्स खेळायला.
म्हणजे आता जरी आपण पाहिलं तरी आणि बास्केटबॉल संध्याकाळी 9, 9:30पर्यंत चालू असतो मुलांचा जर. आणि हे पण आहे, आर्चरी पण ठेवलेलं आहे, हॉर्स रायडिंग आहे,
किती येतात आर्चरीला मुलं?
आर्चरी 50 आहेत जवळजवळ.
शूटिंग रेंज पण केलेली आहे आपल्या ग्रीन फिंगर स्कूलला आपण. फुल इक्विप्ड शूटिंग रेंज आहे
आपल्याकडे.
एक साहेबांना.
म्हणजे मेजर ऑलिम्पिक साईज स्विमिंग ग्रामपंचायत 85लाच ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल होता, पण आता तो एका बाजूला आहे. त्यामुळे हा इथं जर ह्याच कॉम्प्लेक्समध्ये घेतला तर ते अधिक सोयीचं राहील. म्हणजे तोही ऑलिम्पिक साईज स्विमिंग पूल आहे. ज्यावेळेस मुंबईला, नागपूरला होता, त्यावेळेस अकलूज ग्रामपंचायतीला स्विमिंग पूल होता. मेजर आपण दरवर्षी कुठल्या तर अंडर 14, अंडर 16, 19ला आपली बास्केटबॉलची टीम नॅशनल्सला जाते. मेजर आपण आर्चरी सोलापूर जिल्ह्यात चांगलं डेव्हलप झालेलं आहे. जसं अमरावतीला डेव्हलप झालं आर्चरी, तसं आता सोलापूर जिल्ह्यात.
जवळजवळ 50 मुलं आता स्टेट गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये लागली.
कोण हे कोचेस तर आहेत?
कोचेस आहेत, कोचेस आहेत,
सगळं कुस्तीला
आर्चरीला आहे.
आर्चरीला कोचेस आहेत.
पाहिजे आपल्याला कोण
ते आर्चरी पण नगरपालिकेच्या अंडर
नाही, असोसिएशन केले नगरपालिकेने फक्त रेंटवर नाममात्र दराने सगळ्यांना जागा दिली.
करून घेते. मग त्याला इथं हेच करावं लागेल, असोसिएशनच करावं लागेल.
कसं बसवता येईल ते पाहावं लागेल आपल्याला.
ॲक्रेडिटेशनचे प्रस्ताव चालू आहेत आपले सगळे.
हां, अक्रेडिटेशनचं जे मी बोललो, अक्रेडिटेशन जर का झालं तर त्या फॅसिलिटीचा जे खेलो इंडियाचे ॲथलीट्स आहेत त्यांनाही त्याचा फायदा घेतला आणि जसा खेलो इंडियाचा ॲथलीट इथं येईल ट्रेनिंगला तसं त्या इन्स्टिट्यूटलाही त्याचा फायदा आहे त्याचा. आणि रेकग्निशन खूप मोठं आहे की खेलो इंडिया ॲक्रिडेटेड फॅसिलिटी म्हणजे असं आहे.
हो ना, पण मग ते आर्चरीच झालं
हां, नाही, बाकीच्या ज्या फॅसिलिटीज आहेत ज्या सगळ्या आहेत.
सगळेच 5-6 गेम्स करतील.
हो, आणि त्यांचे ते म्हणजे बसतील त्या नॉर्म्सनुसार.
ते एकदा डिटेल्स द्या ना, कोणते कोणते गेम्स आहे, काय वगैरे ते.
आणि सर, इक्वेस्ट्रियनची जी कॅपॅसिटी म्हणजे घोडेस्वारी, तर ती म्हणजे मला वाटतं चार पाचच फॅसिलिटीज असतील टोटल म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात म्हटलं तर.
हां, हो हो.
हो, 4-5च आहे.
म्हणजे घोडेस्वारीची फॅसिलिटी शक्यतो नाही आहे दुसरीकडे असं आहे.
नाही, 4-5च आहे.
ग्रीन फिंगर्सची मुलं दरवर्षी नॅशनल्सला जातात 21 तेराच.
हां, इक्वेस्ट्रियन फवाद मिर्झा ऑलिम्पियन होता.
हो, आपल्याकडे साधारण आता 6 घोडे आहेत.
ठीक आहे.
पुनावाला सर फार्म्समधूनच मिळते घोडे.
ते एक वेळ बघा.
ठीक, पाहतो मग कसं.